श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पहा आणि त्यामागे वेध लागले आहेत आता श्रावण महिन्याचे, म्हणजेच गतहारी अमावस्या झाली की श्रावण महिन्याची सुरुवात होते हेही आपल्याला माहिती आहे. तर गटारी हा जो अपभ्रंश पडला आहे त्याऐवजी गतहारी अमावस्या याचे महत्त्व काय हे आपण सर्व जाणून घेऊ. त्याचप्रमाणे शनिवार तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत आहे आणि रविवारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी ही अमावस्या संप संपता समाप्ती होत आहे. तर या दीपपूजन कधी केव्हा करावे, दीपपूजनाचे महत्त्व काय, दीपपूजन का करावे या सर्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. तर पहा, उद्या सूर्याची उगवती म्हणजेच सूर्य जेव्हा दिवसा जेव्हा उगवतो त्या दिवशीची जी अमावस्या असते तर ती खरी अमावस्या पकडली जाते, जरी ती आज दुपारनंतर सुरू होत असली तरी. तर उद्याच्या अमावस्येला संध्याकाळी जर तुम्हाला काही कारणास्तव उद्या करता नाही आली तर आज संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी सुद्धा ही पूजा केली तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, घरात जेवढे काही जुने दिवे आहेत तर ते काढून आपण स्वच्छ घासून पुसून ते चमके चमचमीत करून ठेवायचे आहेत. तर आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या ही आषाढ महिन्यातील अखेरीस येणाऱ्या अमावस्येला म्हटलं जातं. तर चातुर्मासाची पहिली अमावस्या असंही म्हणतात. श्रावण महिन्यात सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. याला चार ऑगस्ट रोजी ही अमावस्या सुरू होत आहे. आषाढी अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत. ही पूजा म्हणजे येत्या श्रावणाच्या स्वागताची तयारी असते. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला लावावा, म्हणजे आपल्या पितरांसाठी तो एक आशीर्वाद मिळावा यासाठी आपण त्यांच्या नावाने एक दिवा दक्षिणेकडे कणकेचा ठेवावा. तर काय करायचं आहे, त्या दिवशी घरात सगळे दिवे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही देवपूजा जिथे करता ते देव्हाऱ्यासमोर किंवा एक वेगळी जागा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा करू शकता. तर एका टेबलावर स्वच्छ कापड पसरायचं आहे, त्यामध्ये प्रथमतः अक्षता टाकून तिथे दिव्यांचे पूजन करायचं आहे. तर ते तिळाच्या तेलाने किंवा तुपाने हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्यांना हळदी कुंकू, गंध, धूप लावून आणि दिव्यांना फुले वाहायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर केली तरी चालेल किंवा तुम्हाला जे काही तुम्हाला जमेल तो गोड पदार्थ, शिरा या गोष्टीसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि या सर्व दिव्यांना आपण कणकेच्या दिवा पहिला प्रज्वलित करायचा आहे आणि या सर्व दिव्यांना क कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे बघा. दीप सूर्याग्नी रूपस्व तेजस तेज उत्तमम गृहाणम मकृता पूजा सर्व कामप्रदो भव या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप कमीत कमी अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा केला तरी त्याचे उत्तम असे अनुभव आपल्याला नक्कीच येतात. तर पहा, त्याचा अर्थ काय होतो, हे दीपदेवा, तू सूर्यस्वरूप आहेस, तू अग्निस्वरूप आहेस, तर तुझ्या तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करून आम्हा सर्वांना तुम्ही शुभाशीर्वाद द्या, असं आपण जेव्हा ही पूजा करतो तेव्हा प्रार्थना करायची आहे. आणि पहा, गतहारी म्हणजेच गेलेला आहार, म्हणजे आपण जे आधी खात होतो तामसिक कांदा लसूण किंवा म्हणतो ना आपण का बऱ्याच जण जे मांसाहार करतात ते मांसाहार खात असतात, तर या सर्व गोष्टींचा त्याग करायचा आहे. म्हणून इथे गतहारी असंही हा शब्द याचा उल्लेख आहे. पण अपभ्रंश होऊन त्याचं गटहारी गटारी अमावस्या असं झालेलं आहे. तर पहा, कुठलेही वाईट कृत्य न करता या दिवशी जर आपण लक्ष्मीची पूजा केली, म्हणजे दिवाळीच्या अमावस्येला जशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो त्याचप्रमाणे ह्या गतहारी अमावस्येला आपण लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. तिच्या या पूजनेचं खूप महत्त्व आहे. तर आपण या दिव्यांचे दिव्या हा आपल्या जीवनातील अंधार दूर करून आपल्याला प्रकाश देतात. त्यामुळे या सणाला घरातील सर्व दिवे आपण धुवून त्यांची पूजा करतो आणि त्यांच्याविषयी ते कृतज्ञ व्यक्त करण्याचा हा सण असतो. तर पहा, घरामध्ये सुखसमृद्धी, आयु आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती होण्यासाठी आणि घरातील इडापिडा टाळावी म्हणून अंधकार नाहीसा करून तेजोमय प्रकाश देणाऱ्या दिव्यांची ही पूजा करावी असेही शास्त्रसुद्धा सांगते. बघा, बऱ्याच ठिकाणी कण कणकेचे दिवे उकडूनसुद्धा वापरले जातात, तर काही ठिकाणी त्यात कापसाची वात आणि साजूक तूप घालूनसुद्धा ह्या दिवे पेटवले जातात. तर दिव्यांच्या अमावस्येला शुभं करोती कल्याणम ही जी आपली दररोज सायंकाळी म्हणणारी म्हटली जाणारी जी प्रार्थना आहे तर ती प्रार्थनासुद्धा आपल्याला म्हणायची आहे. या दिवशी सर्व दिवे चकचकीत आणि म्हणतो ना आपण स्वच्छ करून ठेवलेले असतात. त्यामुळे जसंही या दिव्यांचा दी दीप प्रज्वलित करतो तसा प्रकाश आपल्या घरातसुद्धा प्रका प्र प्रकाश होऊन अज्ञान रोगराई दूर होऊन घरातली इडापिडा टो टळून ज्ञानाचा प्रकाश पसरते. काही ठिकाणी पितृतर्पणसुद्धा केले जाते. आपल्या पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्यसुद्धा दिला जातो. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते असेही म्हटले जाते. ते पुढील पिढीला आशीर्वाद देत असतात असेही मानले जाते. तर पहा, पितरांना जेव्हा आपण काही नैवेद्य देतो किंवा पाणीसुद्धा देतो तेव्हा या तर्पणाने त्यांना पाणी कमी असते तर ते पाणी मिळते आणि त्यांनी आहारसुद्धा त्यांना मिळतो. त्यामुळे ते संतुष्ट होऊन त्यांना सद्गती लाभते आणि त्यांचे शुभाशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यामुळे या अमावस्येचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्या घरातील सर्वांनी मिळून ही पूजा करायची आहे. घरातले सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या दिव्यांना नमस्कार करायचा आहे. तिथे एकत्र येऊन आपण प्रार्थना करायची आहे. तर पहा, ह्या दीप अमावस्येला आपण ही जेवढे काही घरातले आपले दिवे आहेत ते काढून स्वच्छ करून ठेवावेत आणि त्यानंतर ही पूजा मांडून मस्त सुंदर अशा ह्या दीपांच्या दीपप्रज्वलन करून आपण ही प्रार्थना करू शकतो. जर तुम्हाला शक्य असेल तर मी स्वामी समर्थांचे एक माळ जप करा. त्यानंतर देवीची आरती म्हणायची आहे, स्वामींची आरती घ्यायची आहे. त्यानंतर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि जर जेव्हा आपण लक्ष्मीची पूजा करतो त्याप्रमाणे विष्णू भगवान विष्णूंची सुद्धा जेव्हा आपण जर पूजा केली तर विष्णू ना लक्ष्मी आणि नारायण यांचा वास आपल्या घरात राहतो. कारण माता लक्ष्मी यांना आपल्या म्हणजे आपल्याच पूजेबरोबर जेव्हा आपण विष्णूची सुद्धा पूजा करतो, त्यांचीसुद्धा नामस्मरण करतो, तेव्हा ते माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. म्हणून आणि आणि लक्ष्मी अशा घर जरी लक्ष्मी चंचल असली तरी जिथे नारायणांची पूजा केली जाते, त्यांचा मानसन्मान केला जातो, तिथे लक्ष्मी माता अवश्य नांदत असते. त्यामुळे आपण या दिवशी लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचाही जप करावा. तर ह्या स सर्व संस्कारातून आपण खूप सुंदर अशा अनुभूती घेऊ शकतो. तर तुम्हीही तुमच्या घरी ह्या दीप अमावस्येला नक्कीच ह्या गोष्टी करू शकता आणि ह्या पूजेचा तुम्हाला खूप सुंदर असा अनुभवसुद्धा येईल. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून Sarita twenty four Swami ही आपली फॅमिली अजून वृद्धिंगत होईल आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्यासोबत राहू द्या. हीच तुमच्या आप आपल्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि झालेली सर्व सेवा स्वामींना अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.